विद्यार्थ्यांनी दहावी बारावी नंतर काय करावे? प्रायव्हेट क्लासेस विद्यार्थ्यांसाठी किती महत्त्वाचे? किती विद्यार्थी बारावी नंतर इंजिनिअरिंग, मेडिकलला जातात? पालकांचा कल विज्ञान शाखेकडेच का? कमी टक्केवारी पडलेल्या विद्यार्थ्यांनी काय करावे? अशा अनेक प्रश्नांचा उलगडा करणारी मुलाखत आदरणीय अर्जुन जाधव सर, बी ई, संस्थापक ऑक्सिजन अकॅडमी महाड यांच्यासोबत.
नमस्कार, मी संदीप जावडे. vista news मराठीच्या एका विशेष मुलाखतीमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतोय. आज आमच्यासोबत आहेत अ, आदरणीय अर्जुन जाधव सर. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अर्जुन जाधव सर यांच्याबद्दल चौदा वर्षाचा यांच्याकडे प्रायव्हेट क्लासेसचा अनुभव आहे. बिरवाडी, महाड, पोलादपूर अशा विविध तालुक्यांमध्ये ऑक्सिजन अकॅडमीच्या ब्रांचेस आहेत. त्यांनी अनेक ठिकाणी अ, या प्रकारचे क्लासेस घेतलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण खास चर्चा करण्यासाठी आलोय, कारण नुकतंच आपण पाहिलं तर दहावीच्या परीक्षा संपल्यात, बारावीच्या परीक्षा संपल्यात आणि आपल्या कोकणातील विद्यार्थी असतील किंवा रायगड जिल्ह्यातील विद्यार्थी असतील, दहावी बारावी नंतर नेमकं काय करावं, आपण प्रायव्हेट क्लासला किती महत्त्व द्यावं, पालकांनी पालकांचा त्याच्यामध्ये काय रोल आहे आणि विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारच्या मार्गदर्शनाची मार्गदर्शनाची गरज आहे, या विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी आज आपण अर्जुन जाधव सरांकडे आलोय. त्यांच्याशी आपण वार्तालाप करणार आहोत. अर्जुन जाधव सर, दहावीच्या परीक्षा आता नुकत्याच संपल्यात, परंतु आपण जर पाहिलं तर मागच्या काही वर्षांपासून दहावी नंतरची जी अ, परीक्षांचे जे क्रायटेरिया आहे तो बदललाय. तर त्या बदलणाऱ्या याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही, अभ्यास पद्धतीबद्दल?
एक तर इयत्ता आठवी पासून ते दहावी पर्यंतचा जो महाराष्ट्र बोर्डचा सिलेबस आहे, एक तर आपल्याकडे दोन सिलेबस चालतात, एक सीबीएसई चालतो आणि एक महाराष्ट्र बोर्डचा सिलेबस चालतो. तर महाराष्ट्र बोर्डच्या सिलेबसमध्ये जो पॅटर्न आहे तो जेई लेवल किंवा नीट लेवल ज्याला म्हणतो आपण, म्हणजे काय की एखाद्या मुलाला बारावी नंतर मेडिकलला जायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, किंवा एखाद्या मुलाला जेई नंतर इंजिनिअरिंगला जायचं आहे, तर यासाठी तो दहावी पर्यंत सिलेबस बनलेला नाहीये महाराष्ट्र शासनाचा जो सिलेबस बघितला तर. पण तो जर सीबीएसईचा बघितला तर तो त्या लेवलचा ऍक्च्युअल मध्ये आहे आणि तो फॉलो केल्यानंतर होत आहे. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही शाळा आहेत, मराठी माध्यमाच्या असतील किंवा इंग्लिश माध्यमाच्या असतील किंवा सेमी इंग्रजी माध्यमाच्या असतील, ह्या महाराष्ट्रच्या धोरणाखाली येत असल्यामुळे त्यांचा सिलेबस आणि अकरावी बारावीला असणारा सीबीएसई एनसीआरटीचा सिलेबस याच्यामध्ये खूप मोठी तफावत आपल्याला दिसते. आणि मग काय होतं की दहावीच्या आपला एखादा विद्यार्थी याला तीन महिने जरी अभ्यास केला, म्हणजे माझा हा अनुभव आहे की याला तीन महिना जरी अभ्यास केला बोर्डाच्या अगोदर तरी त्याचे पर्सेंटेज नव्वदच्या वरती निघून जातात, म्हणजे नव्वद, पंच्याण्णव, शहाण्णव असे पर्सेंटेज त्याला पडतात. आणि मग पालकांचा आणि त्या विद्यार्थ्याचा आत्मविश्वास, कदाचित याला आत्मविश्वास होतो, थोडासा त्यांच्या मनामध्ये असा ग्रह निर्माण होतो की माझा विद्यार्थी किंवा माझा पाल्य हा खूप हुशार आहे आणि तो आता डॉक्टर होणार शंभर टक्के, आणि तो पण एमबीबीएस डॉक्टर होणार किंवा नीट तो क्रॅक करणार किंवा जेई ऍडव्हान्स, जेई मेन सारख्या एक्झाम तो क्रॅक करणार आणि तो I I T engineer होणार.
आणि ही बदलणारी अभ्यासाची पद्धती असल्यामुळे मला असं वाटतंय की कोकणामधील पालकांनी थोडासा या गोष्टीवर विचार केला पाहिजे.
मग याच्यानंतर जर आपण पाहिलं तर भारत सरकार आहे, भारत सरकारची एक नवीन पॉलिसी ते लॉन्च करणार आहे, त्याच्याबद्दल सातत्याने चर्चा सुरू आहे, वन नेशन वन एज्युकेशन. त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना फायदा होईल का? कारण आपण जर पाहिलं तर मराठी विद्यार्थ्यांची, मराठी माध्यमाचे जे विद्यार्थी आहेत त्यांची शिक्षण पद्धती वेगळी आहे, सीबीएसईची शिक्षण पद्धती वेगळी आहे, मग त्यांच्या लँग्वेजेसमध्ये डिफरन्स आहे, त्यांच्या क्वालिटीमध्ये डिफरन्स आहे, एज्युकेशनच्या लेवलमध्ये डिफरन्स आहे. त्यामुळे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये मुलं टिकत नाहीत. हे हे असं आहे आपण पाहतोय. परंतु मग भारत सरकारची जी पॉलिसी आहे ही पॉलिसी इम्प्लिमेंट केली तर त्याचा सर्वांनाच फायदा होईल का?
शंभर टक्के. म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आहे, एनईपी ज्याला म्हणलेलं त्यांनी, वन नेशन वन एज्युकेशन, म्हणजे दिल्लीमध्ये जो एखादा फर्स्ट स्टँडर्डमध्ये मुलगा आहे, पहिलीमध्ये शिकतोय, तोच विद्यार्थी महाडमधल्या पण एखाद्या मराठी मीडियमच्या शाळेमध्ये पण शिकणार. हे भारताचं पुढचं धोरण आहे आणि ते फॉलो होण्यासाठी अजून काही वर्ष जाणार आहेत. आणि ज्यावेळी ते होईल त्यावेळी शंभर टक्के मग मी हा जो आता मुद्दा आपण घेऊन बसलेलो आहे की ही तफावत जी आहे ती तफावत नक्कीच राहणार नाही.
दहावीला काही विद्यार्थ्यांना तुम्ही म्हटलात की ऐंशी नव्वद टक्के असतात, त्यांच्या पालकांच्या अपेक्षा वाढतात, परंतु हेच दहावीच्या विद्यार्थ्यांचे जर स्कोअर पाहिले आपण तर बारावीला गेल्यानंतर अगदी ते बिलो सिक्स्टी सेव्हन्टी पर्यंत येतात. काही विद्यार्थी त्यापेक्षा पुढे देखील जातात, परंतु मेजॉरिटी ऑफ स्टुडंट आपण बघितलं तर ते डाऊन येतात. तर त्याचं कारण काय नक्की नक्की तुम्हाला वाटतं?
एक सर्वात महत्वाचं कारण म्हणजे काय बघा, आता आपले मोस्ट ऑफ म्हणजे समजा आपण फक्त महाडचा विचार करू, एक तात्पुरता एक महाडचा विचार करू, कारण की आता vista news चॅनल काय फक्त महाडपुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये, आता ऑल ओव्हर महाराष्ट्र पाहिलं जातं. पण आपण फक्त जस्ट एक एक्झाम्पल म्हणून महाडचं एक्झाम्पल घेऊ की महाडमध्ये जवळपास प्रत्येक वर्षी दहावीचे बाराशे ते तेराशे विद्यार्थी असतात. आता या बाराशे तेराशे विद्यार्थ्यांमधून चारशे मुलं असे असतात ज्यांना नव्वदच्या वरती नव्वदच्या वरती पर्सेंटेज पडलेले असतात. आता हे चारशे विद्यार्थी शिकायला मुंबई, पुणे, कोटा वेगवेगळ्या ठिकाणी जातात, खेड सारख्या ठिकाणी जातात. आता इथं गेल्यानंतर तिथले जे टीचर्स असतात हे टीचर्स असतात I I T लेवलचे, म्हणजे ज्यांनी I I T Mumbai, I I T Delhi, I I T Kanpur, Roorkee या ठिकाणावरून त्यांनी I I T केलेलं आहे नॅशनल इन्स्टिट्यूट मधून.
नॅशनल नॅशनल अकॅडमी.
आणि मग ते टीचर्स ज्यावेळी ते त्या मुलांना शिकवतात, जे आपली महाराष्ट्र बोर्डची टेन्थ मधून मुलं गेलेली आहेत, त्यावेळी त्या टीचरांची लेवल आणि आपल्या मुलांची लेवल ही मॅच होत नाही. आणि ते ज्यावेळी मॅचिंग होत नाही त्यावेळी सगळे प्रॉब्लेम सुरू होतात. मग आपल्या इथून नाईन्टी फायचा पण गेलेला विद्यार्थी सुद्धा तिथं गेल्यानंतर डाऊनला येतो. म्हणून आपल्याला बघायला मिळतं, ऑलमोस्ट बघायला मिळतं, नाईन्टी नाईन पर्सेंट केसमध्ये बघायला मिळतं की त्या विद्यार्थ्याला दहावीला जेवढे पर्सेंट होते तेवढे बारावी सायन्सला परत राहिलेले नाहीयेत किंवा तो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये पाठीमागे राहिलाय. हे सगळं मोठं गणित आहे.
आपला पुढचा प्रश्न असा आहे सर, महत्वाचा कॉम्पिटेटिव्ह एक्झामवर, कारण विद्यार्थ्यांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झामकडे लक्ष देणं फार महत्वाचं आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये त्याचा रेशो किती आहे? कारण जे नीट सारखी एक्झाम असेल, जे जे डबल ई सारखी एक्झाम असेल, अशा एक्झाम महाराष्ट्रातून किती विद्यार्थी देतात?
अं, पूर्ण भारतामधून, महाराष्ट्राचं आपण बोलूच, पूर्ण भारतामधून जवळपास जेईला पंधरा लाख विद्यार्थी बसतात आणि पंधरा लाख विद्यार्थ्यांमधून I I T होणारे हे फक्त जवळपास, एक्झॅक्ट आकडा सतरा हजार नऊशे त्रेचाळीस आहे, पण जवळपास अठरा हजार विद्यार्थी I I T होतात. म्हणजे टक्केवारीत जर बोलायचं झालं तर zero point one percent I I T होणार. डॉक्टर व्हायचं असेल तर या वर्षी सांगतो, या वर्षी जवळपास पंचवीस लाख विद्यार्थी नीटसाठी बसलेले आहेत, म्हणजे डॉक्टर होण्यासाठी बसलेले आहेत, एमबीबीएस होण्यासाठी बसलेले आहेत. त्यापैकी फक्त जवळपास आता पुन्हा एकदा एक लाख विद्यार्थी डॉक्टर होतील. म्हणजे हा पुन्हा आकडा जातो तुमचा एक टक्क्याकडे, की एक टक्का विद्यार्थी जवळपास डॉक्टर होऊ शकतात. एनडीए ऐकलं असेल तुम्ही संदीप सर, की एनडीए नॅशनल डिफेन्स अकॅडमी यासाठीच आपल्या महाडमधून पण काही विद्यार्थी ट्राय करतात. त्याचा जो रेशो आहे तो सगळ्यात कमी आहे, तो झिरो पॉईंट थ्री पर्सेंट आहे एनडीएचा रेशो. आणि मग त्याच्या ऐवजी आपल्याकडे ऑप्शन अजून सुद्धा आहेत, म्हणजे खूप साऱ्या एक्झाम आहेत. मुलांनी फक्त जेई आणि नीटकडे फोकस न करता अजून सुद्धा काही इंजिनिअरिंग एंट्रन्स एक्झाम आहेत. जसं महाराष्ट्र स्वतः आपली बोर्ड घेते, आपले एम एस टी सीईटी घेते, तिकडे मुलांनी फोकस करावा. नंतर बिटसॅट आहे, त्या एक्झामकडे फोकस करा, ती सुद्धा इंजिनिअरिंग एक्झाम आहे. के सीईटी आहे, कर्नाटका सीईटी सेपरेट घेत आहे, तिकडेच फोकस करावा. कॉमडेक आहे, तिकडे फोकस करावा. W B J double E आहे. अशी एक्झामची मी नावं घेत बसलो तर कदाचित आपला इंटरव्ह्यू अजून वाढेल. म्हणजे पालकांना कदाचित ही दोनच नावं माहित आहेत की माझ्या मुलाला जेई करायचं आहे. आता जेईचा लॉंग फॉर्म पण कदाचित त्या पालकांना माहित नसतो, पण जेई केल्यानंतर माझा मुलगा इंजिनियर होणार या तत्वावर ते चाललेले आहेत. किंवा नीटची एक्झाम दिली की माझी मुलगी, माझा मुलगा डॉक्टर होणार, पण तो डॉक्टर होण्यासाठी काय कॉम्पिटिशन आहे, त्या कॉम्पिटिशन मध्ये आपण टिकणार आहोत का? आणि मला असं वाटतं पर्सनली की बाळाचे पाय आई वडिलांना चांगले माहित असतात की बाबा आपला मुलगा किती अभ्यास करू शकतो, त्याची झोळी किती स्ट्रॉंग आहे, हे त्या पालकांना माहित असतं, पालक वर्गाला चांगलं माहित आहे. तर ते पाहूनच त्यांनी पुढचा निर्णय घ्यावा,
म्हणजे मुलांच्या करिअरचं मार्गदर्शन हे मुलांना कुठेतरी आठवी, नववी, दहावी मध्ये असतानाच मिळायला हवं असं तुम्हाला वाटत वाटतंय, तुमचं म्हणणं आहे. कारण विद्यार्थी त्याच वेळेस घडत असतो आणि त्याला पुढच्या दिशा आणि दशा त्याची तिथून ठरत असते. तर त्याची कॅपॅसिटी किती आहे, त्याची बौद्धिक क्षमता किती आहे, तो अभ्यास किती करतोय हे देखील त्या वयामध्ये कळत असतं आणि पालकांना देखील ते पालक देखील ते हेरतात. त्यामुळे आठवी, नववी, दहावी मध्येच त्यांना करिअर मार्गदर्शन होणं फार महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना आठवी, नववी, दहावी मध्ये किंवा दहावी मध्ये, बारावी मध्ये सत्तर, साठ, पन्नास टक्के पडतात, त्यांनी डॉक्टर आणि इंजिनियर बघायचं स्वप्न बघायचं नाही का, की फक्त नव्वद आणि ऐंशी टक्के पडल्यानेच बघायचं?
नाही नाही, असं असं माझं म्हणणं नाहीये. म्हणजे मगाशी मी खूपच जोर देऊन बोललो का म्हणून कदाचित संदीप सर तुमच्या डोक्यात हा प्रश्न आला असेल की असं काही नाही की साठ टक्के पडले म्हणून त्या विद्यार्थ्यांना स्वप्न बघू नये. स्वप्न बघावं, पण मला असं वाटतं की त्या स्वप्नासाठी काही नियम असावे. जसं माझा पहिला नियम आहे की ज्याला कोणाला नीट करायचं आहे, एमबीबीएस डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, तो विद्यार्थ्यामध्ये कन्सिस्टन्सी नावाचा प्रकार असला पाहिजे. आता कन्सिस्टन्सी काय आहे तर सातत्य, म्हणजे त्यांना कमीत कमी सहा ते आठ तास एका जागी बसून अभ्यास करण्याची त्याची तयारी पाहिजे.
दुसरी गोष्ट, त्याची मित्रांची संख्या कमी असणं गरजेचं आहे. म्हणजे जर मित्रांची संख्या जास्त असेल तर त्याचा मोस्ट ऑफ वेळ कशामध्ये जाईल? मित्रांमध्ये जाईल. मग मित्राचा बर्थडे असेल, मग मित्र मित्र एखादा पार्टी देणार असेल, त्याचा स्वतःचा बर्थडे असेल, याच्यामध्ये त्याचा वेळ जाईल. तिसरी गोष्ट, अपोजिट जेंडर पासून तो मुलगा लांब पाहिजे. आता थोडंसं मराठीत बोलायचं झालं तर मुलगा असेल तर तो मुलीपासून लांब राहिला पाहिजे त्या वयामध्ये, आणि मुलगी असेल तर मुलापासून लांब राहिली पाहिजे. जर हे झालं, हे तीन गुण सांगितले मी आतापर्यंत. म्हणजे कन्सिस्टन्सी पाहिजे, सहा सात तास बसण्याची एका ठिकाणी. ती लहानपणापासून आपण बघत आलोय की आपला मुलगा बसला तर किती तास बसतो, का एक तास बसला की लगेच पाच मिनिटासाठी उठतोय, का दोन दोन तीन तीन तास सलग बसतोय, म्हणजे त्याची सलग बसण्याची कॅपॅसिटी आहे का, रोज अभ्यास करतो का, एकही दिवस ब्रेक घेत नाही. कन्सिस्टन्सी त्यालाच म्हणतात की ब्रेक घेत नाही, तो रोज प्रॅक्टिस करतोय. हा एक खेळ खेळल्यासारखा आहे सर. कसं माहितीये का, जसं एखाद्या कबड्डीमध्ये जर एखाद्या मुलाला लागलं, खरचटलं, तर त्याच्यामध्ये रिटायरमेंट आहे, किंवा लागलंय त्याला गुडघ्याला काय झालेलं आहे त्याला रिटायरमेंट आहे. अभ्यासामध्ये सर रिटायरमेंट नाहीये. इथं तुम्हाला लागलं तरी तुम्हाला खेळायचं आहे, म्हणजे तुम्हाला खिलाडी वृत्ती दाखवावीच लागेल. जसे कबड्डीमध्ये नियम आहेत ना सर, की ग्राउंड आखलेला असतं त्याच्या बाहेर जाऊन खेळता येत नाही, अभ्यासामध्ये पण नियम आहेत सर. म्हणजे खेळ आणि अभ्यास हा वेगळा प्रकार नाहीये.
दहावीला काही विद्यार्थ्यांना तुम्ही म्हटलात की ऐंशी नव्वद टक्के असतात, त्यांच्या पालकांच्या अपेक्षा वाढतात, परंतु हेच दहावीच्या विद्यार्थ्यांचे जर स्कोर पाहिले आपण तर बारावीला गेल्यानंतर अगदी ते बिलो सिक्स्टी सेव्हन्टी पर्यंत येतात. काही विद्यार्थी त्यापेक्षा पुढे देखील जातात, परंतु मेजॉरिटी ऑफ स्टुडंट आपण बघितलं तर ते डाऊन येतात. तर त्याचं कारण काय नक्की नक्की तुम्हाला वाटतं?
एक सर्वात महत्वाचं कारण म्हणजे काय बघा, आता आपले मोस्ट ऑफ म्हणजे समजा आपण फक्त महाडचा विचार करू, एक तात्पुरता एक महाडचा विचार करू, कारण की आता vista news चॅनल काय फक्त महाडपुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये, आता ऑल ओव्हर महाराष्ट्र पाहिलं जातं. पण आपण फक्त जस्ट एक एक्झाम्पल म्हणून महाडचं एक्झाम्पल घेऊ की महाडमध्ये जवळपास प्रत्येक वर्षी दहावीचे बाराशे ते तेराशे विद्यार्थी असतात. आता या बाराशे तेराशे विद्यार्थ्यांमधून चारशे मुलं असे असतात ज्यांना नव्वदच्या वरती नव्वदच्या वरती पर्सेंटेज पडलेले असतात. आता हे चारशे विद्यार्थी शिकायला मुंबई, पुणे, कोटा वेगवेगळ्या ठिकाणी जातात, खेड सारख्या ठिकाणी जातात. आता इथं गेल्यानंतर तिथले जे टीचर्स असतात हे टीचर्स असतात I I T लेवलचे, म्हणजे ज्यांनी I I T Mumbai, I I T Delhi, I I T Kanpur, Roorkee या ठिकाणावरून त्यांनी I I T केलेलं आहे नॅशनल इन्स्टिट्यूट मधून.
नॅशनल नॅशनल अकॅडमी
आणि मग ते टीचर्स ज्यावेळी ते त्या मुलांना शिकवतात, जे आपली महाराष्ट्र बोर्डची टेन्थ मधून मुलं गेलेली आहेत, त्यावेळी त्या टीचरांची लेवल आणि आपल्या मुलांची लेवल ही मॅच होत नाही. आणि ते ज्यावेळी मॅचिंग होत नाही त्यावेळी सगळे प्रॉब्लेम सुरू होतात. मग आपल्या इथून नाईन्टी फायचा पण गेलेला विद्यार्थी सुद्धा तिथं गेल्यानंतर डाऊनला येतो. म्हणून आपल्याला बघायला मिळतं, ऑलमोस्ट बघायला मिळतं, नाईन्टी नाईन पर्सेंट केसमध्ये बघायला मिळतं की त्या विद्यार्थ्याला दहावीला जेवढे पर्सेंट होते तेवढे बारावी सायन्सला परत राहिलेले नाहीयेत, किंवा तो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये पाठीमागे राहिलाय.
हे सगळं मोठं गणित आहे.
म्हणजे तरी देखील पालक जे आहेत की आता जर आपण पाहिलं तर कॉलेजपेक्षा जास्त क्लासला महत्व देतात, याचं नेमकं कारण काय? कारण आपण पाहतोय विद्यार्थ्यांचं कॉलेजपेक्षा क्लासकडे लक्ष अधिक वाढलंय आणि तुम्ही क्लासेस घेताय म्हणून तुमचा माझा प्रश्न तुम्हाला प्रश्न आहे, कारण क्लासेस घेणारा एखादा शिक्षक किंवा एखादा जो टीचर आहे, प्रोफेसर आहे, तो कधी क्लासेस बद्दल वाईट बोलणार नाही. तरी देखील आम्ही जे पाहतोय दैनंदिन जीवनामध्ये की विद्यार्थ्यांचे पालक आहेत किंवा विद्यार्थी आहेत हे कॉलेजपेक्षा क्लासला अधिक महत्व देतात, त्याच्या मागचं कारण काय नेमकं?
क्लास मी क्लास घेतोय म्हणून या प्रश्नाचं उत्तर कदाचित मला वाटतंय की मी प्रामाणिकपणे देईन किंवा नाही, परंतु स्पेशली मला असं वाटतं की प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहे ना, हे फक्त एकच प्रयत्न करत असतं की माझ्याकडे जास्तीत जास्त मुलं शिकायला आली पाहिजेत, कारण की माझा इन्कम सोर्स काय आहे? क्लास आहे. म्हणजे माझ्याकडे जेवढी जास्त मुलं येतील तेवढे माझ्याकडे जास्त पैसे येतील. आता माझा बिझनेस कसा चालेल? तर मी काय करेन की पन्नास एक विद्यार्थी माझ्याकडे आहेत, त्या पन्नास विद्यार्थ्यांना मी शिकवलं. एक मुलगा असतो ज्याला मी शिकवलं किंवा नाही शिकवलं तरी तो मुलगा टॉप करणार आहे. त्या टॉप करणाऱ्या विद्यार्थ्याचा बॅनर मी लावणार की हा विद्यार्थ्यानं या कॉलेजला, या I I T मध्ये किंवा इथं मेडिकलला, एमबीबीएस ला याला सीट मिळाली म्हणून. माझ्याकडे विद्यार्थी किती होते? पाचशे विद्यार्थी होते. पाचशे मधला एक विद्यार्थी माझा नीटला लागला. मी बॅनर लावला महाडमध्ये की माझ्याकडे एमबीबीएस ला लोक येडी होणार आणि माझ्याकडे हजार पुढच्या वर्षी ऍडमिशन आहे. म्हणजे हा बॅनरबाजीचा पूर्णपणे स्टंट आहे की बाबा एका मुलाच्या वरून बिझनेस वाढवायचा. म्हणजे हा बिझनेस आहे परंतु तो लोकांसमोर उजागर झाला पाहिजे. कदाचित मला असं वाटतं की माझा हा बिझनेस, म्हणजे मी प्रायव्हेट क्लास घेतोय, पण हा बिझनेस माझा काहीतरी बंद झाला तरी चालेल, पण लोकांपुढे सत्य येणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, पण माझा पुढचा प्रश्न त्याच्याशीच निगडीत तुम्हाला आहे की क्लास आणि जे प्रायव्हेट क्लासेस आहेत ते विद्यार्थी वाढवण्यासाठी मार्केटिंग आणि विविध काही प्रकारे आजमावताना दिसतात, तरी तुम्हाला योग्य वाटतं का?
काही ऍडव्हर्टायझिंग जे आहे ते योग्य आहे आणि काही अयोग्य आहे. आता अयोग्य कुठलं, तर मध्यंतर मी लातूरला गेलो होतो आणि लातूरला स्पेशल नीटचे क्लासेस होतात. तिथल्या एका एरियाचं नाव ट्युशन एरिया असं आहे आणि मी तिथे गेलो तर सगळ्या भरपूर सारे क्लासेस आहेत, त्या क्लासेसचे बॅनर लागले होते. मी सहज विद्यार्थ्यांची नाव वाचत होतो की किती विद्यार्थी नीट झाले, किती विद्यार्थी जेईला लागले, किती विद्यार्थी सीईटी मध्ये टॉप आले. तर मला असं कळालं की दहा क्लासेसचे बॅनर आहेत, दहा क्लासेसच्या बॅनरवर दहाही मुलांचे फोटो सेम आहेत. म्हणजे ही बॅनरबाजी नक्कीच चुकीची आहे की बाबा एका एका एक विद्यार्थी एका क्लासचा असू शकतो, तोच विद्यार्थी दहा क्लासमध्ये काय करत होता? आता मी हा प्रश्न ज्यावेळी तिथल्या क्लासवाल्यांना विचारला की अरे हा विद्यार्थी तुमच्याकडे तर नव्हता, हा विद्यार्थी म्हणतो मी इथे शिक-, शिकत होतो, तर त्याचं म्हणणं होतं की त्यानं माझ्या नोट्स वापरल्या. एकाचं म्हणणं होतं की त्यानं माझी टेस्ट सिरीज दिली, एक्झाम दिली माझ्या, माझ्या क्लासची, म्हणून तो विद्यार्थी माझा आहे. म्हणजे थोडक्यामध्ये पालकांना कसं वेडं बनवता येईल याचं पक्क काय त्याला म्हणतो कारण हे प्रायव्हेट क्लासवाल्यांना समजलेलं आहे,
एकच विद्यार्थी अनेक क्लासवाल्यांनी डिवाइड करून घेतलाय.
घेतलाय
आणि तुम्ही आता महाडमध्ये आहात आणि या महाड शहरामध्ये देखील अनेक प्रायव्हेट क्लासेस आहेत, तिथे देखील आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे चित्र होताना दिसतंय का?
आहे.
तुमच्या निदर्शनात आलंय का?
नाही, आपल्या महाडमध्ये तर अजून तसं दिसत दिसत दिसलेलं नाहीये. परंतु महाड शहरातून जी मुलं बाहेर जातात की मी सांगितलं की आपल्या महाड शहरातून जवळपास पाचशे एक विद्यार्थी प्रत्येक वर्षी पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, कोटामध्ये, खेडमध्ये जात असतात. त्या पाचशे विद्यार्थ्यांपैकी एक किंवा दोन विद्यार्थीच जेई किंवा नीटमध्ये तो विद्यार्थी चमकतो. चारशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांचं काय नुकसान झालंय हे कोणाच्याही लक्षात येत नाही किंवा कोण पाहत पण नाही. का? कारण की त्या दोन जणांचे बाहेर महाडमध्ये लागलेले असतात.
बरोबर आहे, कारण विद्यार्थ्यांच्या पालकांच्या महत्वाकांक्षा जास्त असतात. त्याचप्रमाणे दहावीच्या परीक्षेमध्ये ज्यावेळेस ऐंशी ते नव्वद टक्के एखाद्या विद्यार्थ्याला पडतात किंवा त्यापेक्षा अबोव्ह नाईन्टी फाय पडतात, तर पालकांची एकच मीमांसा असते की सायन्सला टाकावं. पालक कधी कधी विद्यार्थ्यांची मानसिकता काय याच्याकडे देखील विचार विचार करत नाहीत. तर असं काय आपल्याकडे आहे की दहावी नंतर प्रत्येक जण असं प्रत्येकाला असं वाटतं की सायन्सलाच ऍडमिशन घेऊन द्यावं आपल्या पल्ल्याला, काय याच्या मागचं कारण तुम्हाला वाटतं?
आपली इंडियन सिस्टीमच अशी तयार झालेली आहे किंवा लोकांच्या माइंडमध्ये असं फिट झालेलं आहे की माझा मुलगा मेडिकलला गेला किंवा इंजिनिअरिंगला गेला तर त्याला शंभर टक्के जॉब लागेल. आता हे सगळं नोकरदार तयार करण्याचं सिस्टीम आहे. इथं कोणाचंही बिझनेस माइंड नाही की बाबा माझ्या मुलाला मी इंजिनियर करेन कारण की त्यानं बिझनेस केला पाहिजे म्हणून. म्हणजे बिझनेस हा उद्देश त्याच्या पाठीमागे नाहीच आहे. उद्देश आहे की नोकरदार झाला पाहिजे, कुठेतरी त्यांना नोकरी लागली पाहिजे. आता लालच काय दाखवली जाते? लालच अशी दाखवली जाते की तुमचा मुलगा अमुक अमुक इंजिनिअरिंग कॉलेजला गेला तर तिथे गेल्यानंतर त्याला लास्ट इयरला जर कॅम्पस सिलेक्शन त्याचं होणार आणि त्याला चोवीस लाखाचं बारा लाखाचं पॅकेज मिळणार, पण शेवटी नोकरदारच तयार होणार. म्हणजे सायन्समध्ये मुलगा असला तर त्याला नोकरी भेटणारच असा पालकांचा गोड गैरसमज आहे. कारण की फक्त जर टॉप इंजिनिअरिंग कॉलेज सोडले तर बाकीचे कुठल्याही इंजिनिअरिंग कॉलेजमधून झालेला विद्यार्थी घरी बसूनच आहे.
जाधव सर, या सर्व विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत यावर नेमका पर्याय काय? कारण ज्यावेळेस अनेक प्रश्न पालकांच्या मनामध्ये आहेत, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत, तर यावर पर्याय देखील असणं फार महत्वाचं आहे. आणि या सर्वांवर पर्याय काय, तुम्हाला काय वाटतं? कारण तुम्ही प्रायव्हेट क्लासेस चालवताय, तुम्ही विद्यार्थी देखील राहिलाय, तुम्ही बी बीईची एक्झाम देखील दिली आहे, तुम्ही इंजिनियर आहात स्वतः, त्यामुळे या सर्वांवर पर्याय काय?
या सर्वांवर एक मात्र पर्याय म्हणजे मला पालकांना विनंती करायची आहे की याचा पर्याय त्यांनी व्यवस्थित ऐकून घ्यावा. याचा ऑप्शन किंवा पर्याय एकच आहे की आपल्या भागामध्ये, आपल्या विभागामध्ये, आपण ज्या भागामध्ये राहतो त्यामध्ये कित्येक मुलांनी जेईची एक्झाम दिली असेल, कित्येक मुलांनी नीटची एक्झाम दिली असेल, त्यामध्ये नीट क्रॅक करणारा मुलगा कोणतरी असेल, एखादा एक्सपर्ट त्याच्यामध्ये बसलेला आहे. खूप सारे एक्सपर्ट त्या त्या गावामध्ये असतात, एखादा, खूप सारे नाही म्हणता एखादा एक्सपर्ट तरी असेल. त्यावेळेस अशा पालकांनी अशा एक्सपर्टचा सल्ला घेणं गरजेचं आहे. जे एक्सपर्ट्स बसले त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. जर ते तिथपर्यंत पोहोचले तर त्यांना योग्य तो सल्ला मला वाटतं की प्रामाणिकपणे दीप भेटेल.
एक शेवटचा प्रश्न सर, खरं तर तो आधी विचारायचा राहिलाय. आपण पाहिलं तर आताच्या या शिक्षण पद्धतीमध्ये प्रायव्हेट स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना टाकण्याचं फॅड खूप मोठं आहे, सरकारी शाळांकडे दुर्लक्ष केलं जातं. तर खरंच या प्रायव्हेट स्कूलमध्ये सरकारी शाळांपेक्षा चांगलं एज्युकेशन मिळतं का? कारण आता आपण पाहिलं तर गव्हर्नमेंट स्कूलमध्ये देखील सेमी इंग्लिश आहे आणि प्रायव्हेट स्कूलमध्ये देखील सेमी इंग्लिश आहे.
बरोबर.
परंतु जर कम्पॅरिझन केलं तर आपण पाहिलं तर प्रायव्हेट स्कूलमध्ये जो थोडासा फायनान्शियली स्टेबल फॅमिली आहे ती लोक प्रायव्हेट स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना अधिक टाकतात. खरंच प्रायव्हेट स्कूलमध्ये गव्हर्नमेंट स्कूलपेक्षा चांगलं एज्युकेशन मिळतं का?
माझ्या म्हणजे मी तर त्या फील्ड पासून थोडासा लांबच आहे, कारण की माझं पूर्णपणे प्रायव्हेट सेक्टर आहे. तरी सुद्धा मी त्या तेरा वर्षामध्ये ज्या ज्या कॉलेजमध्ये, ज्या ज्या शाळांमध्ये काम केलं ते सगळे प्रायव्हेट कॉलेज होते किंवा प्रायव्हेट शाळा होत्या. आणि त्या शाळेमध्ये काम करत असताना मला एवढं जाणवलं की मी बहुतेक टीचरांचे इंटरव्ह्यू घेतलेले आहेत. म्हणजे अक्षरशः आपल्या मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये जर एम एस सी बीएड असेल तरच टीचर म्हणून त्याला घेतलं जातं. परंतु इंग्लिश मिडियमच्या एखाद्या स्कूलमध्ये बारावी पास असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा टीचर म्हणून घेतलं जातं. म्हणजे तुम्हाला माझ्या प्रश्नाचं, मला वाटतं तुमच्या प्रश्नाचं उत्तर क्लिअर मिळालं असेल की मराठी माध्यम is best.
Yes yes नमस्कार. नक्कीच सर, धन्यवाद. आपण आज या vista news मराठीच्या विशेष मुलाखतीमध्ये तुमचा वेळ दिला, तुमचं योग्य ते मार्गदर्शन आम्हा विद्यार्थ्यांना दिलं, आमच्या या प्रेक्षक वर्गाला दिलं, त्याबद्दल आपलं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. तर हे होते आपल्यासोबत अर्जुन जाधव सर, जे ऑक्सिजन अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी नेमकं काय करावं, पालकांचा रोल याच्यामध्ये कितपत आहे, या विशेष मुलाखतीमध्ये त्यांनी विविध मुद्द्यांवर चर्चा केली, योग्य ते मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि पालकांनी देखील आपल्या विद्यार्थ्यांच्या कशा पद्धतीने बघायला हवं, विद्यार्थ्यांचा तिथे पॉईंट ऑफ व्ह्यू कसा असायला पाहिजे, बदलणाऱ्या जीवनशैलीमध्ये, बदलणाऱ्या शिक्षण पद्धतीमध्ये इथे विद्यार्थ्यांचा रोल काय, त्यांनी किती प्रमाणामध्ये अभ्यास करायला हवा, हे विशेष मार्गदर्शन सरांच्या माध्यमातून आपल्याला लाभले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.